प्राध्यापक दत्ता चौगुले सभागृहाचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते लोकार्पण. वसमत येथील प्राध्यापक दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृहाचे सात मे रोजी सायंकाळी लोकार्पण करण्यात आले. आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते सभागृहाचे लोकार्पण झाले. सभागृहाचे भूमिपूजन ते लोकार्पण यामध्ये तब्बल वीस वर्षाचा कालावधी गेला. वीस वर्षानंतर हे सभागृह नागरिकांसाठी खुले झाले, त्यामुळे नागरिकात समाधान व्यक्त होत आहे. वसमत येथे नगरपालिकेच्या वतीने सुरमणी प्राध्यापक दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृह उभारण्यात आले आहे. या सभागृहाची उभारणी करण्यासाठी वीस वर्षांपूर्वी भूमिपूजन करण्यात आले होते. वसमत नगरपालिकेचे नगराध्यक्षपदी अब्दुल हाफिज अब्दुल रहमान हे कार्यरत असताना वसमतमध्ये सांस्कृतिक सभागृहाची संकल्पना पुढे आली. यासाठी त्यांनी पुढाकार घेतला, प्रयत्न केले, निधी मंजूर केला. सभागृहाचे भूमिपूजन त्यावेळी नगराध्यक्ष पदावर कार्यरत असलेले अब्दुल हफीज अब्दुल रहमान यांच्या हस्ते झाले होते. भूमिपूजनानंतर काम सुरू झाले, मात्र मध्यंतरी सभागृहाचे काम रखडत गेले. तब्बल वीस वर्षानंतर सभागृह पूर्णत्वास आले असून आता सभागृह नागरिकांसाठी खुले करण्यात आले आहे. सभागृहाचा लोकार्पण सोहळा बुधवारी सायंकाळी करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आमदार राजू नवघरे, तहसीलदार शारदा दळवी, ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे, माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान, माजी नगराध्यक्ष शिवदास बोड्डेवार, ॲडव्होकेट रामचंद्र बागल, मुख्याधिकारी निलेश सुकेवार, माजी नगराध्यक्ष सुषमा बोड्डेवार, माजी नगराध्यक्ष मनीषा कडतन यांच्यासह आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक यांची उपस्थिती होती.